ज्या मी नामाच्या बाजाराबद्दल आमच्या विनोद सरांना आणि प्रमोद सरांना माहिती दिली, एक एक मिनिटाचं तुमचं मत, तुमचं काय अभिप्राय, म्हणजे तुम्हाला एकंदरीत कसं वाटलं, काय वाटलं किंवा काय तुम्हाला अजून ह्याच्यामध्ये सुचवण्यात येईल तर काय, तुम्ही जरा विनोद सरांना, त्यांचं वाचन चांगलं आहे, अतिशय गाढा अभ्यासक आहे हे.
मी एवढंच म्हणेल चंद्रकांत, की या धकाधकीच्या जीवनामध्ये हे नामाचं जे नाव घ्यायचं असतं ते लोक विसरतात.
काय शाबास, सुरुवात छान. ऐक.
आणि परत जे कोणी घेत असतील व ट्रेनमध्ये चढताना, बसमध्ये चढताना त्यांचं माइंड एका बाजूला असतं, जीव एका बाजूला असतात, मेंदू एका बाजूला असतो.
आई शाबास.
परंतु असं हे लिहिण्याने तुमची संपूर्ण इंद्रिय रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव, गोविंद माधवाच्या चरणी लीन होत असतात, त्यांना समर्पित होत असतात.
विठ्ठल केशवा, गोविंद माधवा.
त्यामुळे हा फार छान उपक्रम आहे. मी तुम्हाला अशा शुभेच्छा देतो की अशा कितीतरी वह्या तुमच्या नामस्मरणाने, तुमच्या येणाऱ्या अतिथींनी भरून जावं आणि पुण्याची गणना करू नये.
नाही नाही. पुण्याची गणना कोण करी, कोण करी, हा.
हरिमुखे म्हणा.
हरिमुखी म्हणा.
आणि हरिमुखे म्हणा.
तर खूप आणि विनोद साहेबांना फार म्हणजे हे एका वारकरी संप्रदायाच्या बुवा महाराजांनी सुद्धा असे शब्दप्रयोग न केले असे एवढे, म्हणजे थोडक्यात काय तर ह्या धगधुकीच्या जीवनामध्ये नामाचं महत्त्व ज्याला कळलं त्याला जीवनाचं महत्त्व कळलं.
पुण्याची गणना करू नये. होय होय. हो.
तर खूप धन्यवाद माऊली, तुमच्या अभिप्रेताला आणि प्रतिक्रियेला मी धन्यवाद देतो.